प्रकारची फिल्म, एक वेगळा लुक, म्हणजे मी ज्या प्रकारे लोकांना दिसतो, लोकांना ज्या प्रकारे माझी कॉमेडी आवडत असते, लोकांना एक कॅरेक्टर वाटत असतं, तसं मला असं वाटतं की हे कॅरेक्टर खूप वेगळं आहे. टिकल्या नाव आहे त्याचं आणि खरं नाव त्याचं सदानंद पाटील आहे. त्याच्याच बापाने त्याला सुधारगृहात टाकलेलं आहे आणि त्याचा राग त्याच्या डोक्यात आहे की बाबा रे, माझ्या बापाने मला सुधारगृहात टाकलं, आणि तो सुधारगृहात पण भाई बनून फिरतो आहे. म्हणजे त्याचे एक वेगवेगळे ट्रॅक सुरू आहे सुधारगृहात आणि त्यांची एक जर्नी आहे. म्हणजे पहिल्यांदा तर रोड मूवी मराठी सिनेमात येतो आहे आणि road movie plus entertainment plus काहीतरी मेसेज. म्हणजे असं पण नाही की फक्त एंटरटेनमेंटच आहे किंवा फक्त मेसेजेस आहे, म्हणजे बोरिंग सिनेमा नाही आहे हा. जरी माझा रोल वेगळा असला तरी हा बोरिंग सिनेमा नाही आहे, कमर्शियल फिल्म आहे. आणि म्हणून ह्या सिनेमाचं नाव श्री गणेश असं ठेवलं आहे, कारण एक नवीन सुरुवात या कॅरेक्टरची होते. आणि डिसेंबरला येतो आहे, 20 डिसेंबरला, तर जनरली आपण ते जानेवारीला करतो ना, एक नवीन सुरुवात करूया वर्षाची, तसं एक नवीन सुरुवात आमच्याही करिअरची व्हावी श्री गणेशा थ्रू असं आम्हाला वाटतं.
सर, आपण या पिक्चरसाठी पूर्ण टक्कल केलं नाही, काय सांगाल त्याबद्दल?
अरे खूप मेहनत लागली टक्कल करायला. खरं तर <laughs> फिजिकली नाही पण मनावर दगड ठेवून टक्कल काढावं लागलं. मिलिंद सरांनी जेव्हा पहिल्यांदा ऐकवली होती तेव्हा मी एक्साइटमेंटमध्ये हा हा म्हटलं होतं. आणि त्याच्यानंतर जेव्हा ते म्हणजे माझा एक व्हिडिओ पण आता व्हायरल होतो आहे तो केस काढायचा, तर जेव्हा ते काढायला सुरू केलं ना केस, तेव्हा मी म्हटलं की पहिलं मागून काढा <laughs> कारण पुढून असं एकदमच मला टक्कल दिसलं तर मलाच प्रेशर यायचं. तर पहिले मागचे केस काढले गेले, मग हे वरचे केस काढले गेले. आणि मग नंतर मी त्यांना म्हटलं थांबा थांबा जरा, थांबा जरा, मी आरशात बघून घेतो शेवटचे पुढचे केस आणि मग नंतर काढा. आणि मग काढल्यानंतर ना मला असं वाटलं की अजून ह्याच्यात काहीतरी वेगळं करू शकतो. मग मी विचार केला, मी एका म्हणजे माझा जो ड्रायव्हर आहे गणेश, त्याच्या मुलाचा वॉक मी पकडला. म्हटलं तसा तो चालतो तसा आपण चालून बघूया. मग मी काही सुधारगृहातल्या मुलांना भेटलो होतो, तर मी त्यांचं जे बोलण्याची स्टाईल आहे किंवा ते जे कसं डिलिव्हर करतील किंवा ते कसं रडतात, ते कसं हसतात, हे मी यूट्यूबला काय काय मध्ये मध्ये बघितलं होतं. सो त्यांचा जो केअरलेस ॲटिट्यूड असतो ना, की मला काही फरक नाही पडत ह्याच्यामध्ये एक इनोसन्स असतो आणि तो इनोसन्स मी या कॅरेक्टरमध्ये आणण्याचा प्रयत्न केला आहे.
बरं.
आणि ज्या प्रकारे ट्रेलरमध्ये कमेंट येत आहेत मला खूप भारी वाटते. सिनेमा कधी 20 डिसेंबरला तुमच्यापर्यंत पोहोचतोय आणि तुमच्या सगळ्यांच्या पूर्ण सिनेमावर कशा रिॲक्शन येतात हे मला बघायचं आहे.
सर, दगडू गण्या आता टिकल्या, काय वाटतंय आता?
<laughs> नाही नाही, टिकल्या फार इंटरेस्टिंग आहे यार. मला ते फार जवळचं कॅरेक्टर वाटते, कारण त्याच्यात बाप आणि मुलाची एक केमिस्ट्री पण आहे. आणि काय म्हणूया, बाप आणि मुलगा ज्यांचं अजिबात एकमेकांशी पटत नाही आहे असे लोक जर्नीला निघालेत. आता ते कुठे निघाले आहेत, काय निघाले आहेत. आणि डिफिकल्ट काय होतं म्हणून माहिती आहे का, ॲज अ टिकल्या म्हणून, की त्याचा जो टिकल्या ते सदानंदपर्यंतचा जो प्रवास आहे ना तो फार डिफिकल्ट आहे. एक 3 दिवसाची फिल्म आहे मला वाटतं. रोड जर्नी असल्यामुळे थोडं लिमिटेड दिवसाची फिल्म आहे, तर 3 दिवसात त्याची जर्नी दाखवणं, त्याची एक मॅच्युरिटी दाखवणं हे फार डिफिकल्ट आहे ॲज अ ॲक्टर म्हणून. आणि ते मला असं वाटतं की मिलिंद सरांनी, संजय सरांनी छान लिहिलं होतं. शशांक सरांची त्यांना थोडी साथ मिळाली, संजय नवगिरे होते, मेघा होती. सो त्याच्यामुळे अजून ना त्याच्यात ॲड ऑन ॲड ऑन गोष्टी होत गेल्या.
बरं.
आणि कुठेही मला असं वाटतं की हा जरी सिनेमा लोकांना काय म्हणूया आपण की माझा टकल्याचा लुक आहे, म्हणजे मी टकला केसच काढले आहेत किंवा सरांनी दाढीच काढली आहे, तर कुठेही बोरिंग नाही होणार लोकांना.
हं, हं.
एंटरटेनमेंट पद्धतीने, म्हणजे एक छोटीशी गोष्ट अशी आहे की त्याचा जो बाप आहे त्याने तर सुधारगृहात टाकलं आहे, पण त्याच्यावर तो काय करतो, जे बुडीत धंदे आहेत त्याचे, म्हणजे कुक्कुटपालन असेल किंवा ससेपालन असेल, इमू पालन असेल किंवा टिकल्या नावाचा आयुर्वेदिक साबण काढला आहे त्याच्या बापाने, त्याला सगळ्यांना टिकल्याचंच नाव देतो.
हं, हं. हं, हं.
तर त्याचं म्हणणं असतं की अरे यार, तुमच्या काय तुमच्या बिझनेसमध्ये जसजसा नवनवीन ट्रेंड येतो तसा आमच्या वारसा हक्काच्या वाटणीचा the end येतो.
ओके.
तर तो एक राग त्याच्या डोक्यात बसलेला आहे आणि त्याच्यातनं फन, म्हणजे हा त्याचा त्रास आहे पण त्याच्यात लोकांना हसायला येतं की हा काय बोलून गेला.
हं. बरं.
सो हीच जर्नी आहे आणि हसवत हसवत डोळ्यातनं छोटंसं पाणी पण येणार आहे. आणि मला असं वाटतं की 20 डिसेंबरला जेव्हा हा सिनेमा रिलीज होईल तर फॅमिलीसोबत जा आणि तुमच्या जवळच्या माणसांसोबत जा, कारण जेव्हा हा सिनेमा संपेल तेव्हा तुम्हाला त्यांना नक्की मिठी मारावीशी नक्कीच वाटेल.
बरं. बरं. सर, तमाम जनतेला, महाराष्ट्र जनतेला काय आपण आवाहन कराल?
तुम्ही या यार थिएटरमध्ये, मी विनंती करतो. म्हणजे हा सिनेमा आम्ही खूप प्रेमाने बनवलेला आहे, मेहनतीने बनवलेला आहे. या सिनेमाला जितकं बजेट गरजेचं होतं तितकं बजेट प्रोड्युसरने लावलेलं आहे. आता या सिनेमाला जितके प्रेक्षक हवे आहेत याची जबाबदारी तुम्ही घ्या आणि तुम्ही सिनेमागृहात या, फॅमिलीसोबत या.
हं, हं.
तुम्ही जर 100 रुपयाचं तिकीट काढाल तर नक्की तुमचे 500 रुपये वसूल.